विधानसभा पोटनिवडणुकीत पैश्यांचा होणार होता अपव्यय. सिटी प्राईड येथे पत्रकार परिषदेत याचिकाकर्ते दुबे व पारसकर यांची माहिती. अकोल्याचे माजी आमदार स्वर्गीय गोवर्धन शर्मा यांच्या निधनामुळे रिक्त झालेली विधानसभा सदस्यत्वाची जागा भरण्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्तांनी दिनांक 26 एप्रिल रोजी निवडणूक होईल अशी अधिसूचना जाहीर केली होती. राज्य शासनाच्या पैशांचा अपव्यय व नागरिकांची गैरसोय लक्षात घेता या पोटनिवडणुकीविरुद्ध न्यायालयात जाण्याचा निर्णय विवेक पारसकर यांनी घेतला होता. ही पोटनिवडणूक झाली असती तर निवडून येणाऱ्या आमदाराला आमदार म्हणून केवळ 4 ते 5 महिने काम करता आले असते आणि 3 ते 4 महिन्यात नागरिकांची कोणतीही कामे झाली नसती. त्यामुळे विवेक पारसकर यांच्या मार्गदर्शनात त्यांचे निष्ठावान कार्यकर्ते जुने शहरवासी अनिल दुबे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात 20 मार्च रोजी जनहित याचिका सादर केली होती. तर उच्च न्यायालयाने दिनांक 23 मार्च रोजी जनहित याचिका दाखल करून घेत आज दिनांक 26 मार्च रोजी याचिकेवर सुनावणी झाली. न्यायाधीश किल्लोर व न्यायाधीश श्रीमती जवळकर यांच्या खंडपीठाने सदर निवडणूक रद्द झाल्याचे आदेश दिले आहेत. विधिज्ञ जय विजय गांधी यांनी व विधिज्ञ अक्षय नाईक यांनी विवेक पारसकर यांचे कार्यकर्ते अनिल दुबे यांची बाजू मांडली होती. अशी माहिती 26 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी सिटी प्राईड येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत याचिकाकर्ते अनिल दुबे व विवेक पारसकर यांनी दिली आहे.
दुबेजींनी व मी असे मिळून आम्ही एक जनहित याचिका दाखल केली होती. जनहित याचिकेचा निर्णय आज लागलेला आहे आणि माननीय उच्च न्यायालय नागपूर यांनी आमच्या फेवरमध्ये निर्णय दिलेला आहे. याचिका अशी होती की जेव्हा ही पोटनिवडणूक जाहीर झाली अकोला पश्चिमची, तेव्हा ती पोटनिवडणूक चुकीच्या पद्धतीने जाहीर केली होती. ती पोटनिवडणूक जाहीर करायचं काही कारण नव्हतं, परंतु पुरेसा विचार न करता किंवा कोणत्या दबावाखाली निवडणूक आयुक्तांनी ही निवडणूक जाहीर केली होती. तर ह्या निवडणुकीला विरोध करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य होतं. बाकी नागरिक पुढे आले नाहीत, कुणाला काही अडचणी असतील, मला असं वाटलं की आपण ह्याला विरोध करावा आणि आम्ही विरोध केला. दुबेजींनी मला ह्या प्रकरणात खूप मदत केलेली आहे आणि निर्णय आमच्या बाजूने लागलेला आहे. त्याकरता ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
आजच्या पत्रकार परिषदमध्ये सांगायचा उद्देश हा की मी 20 तारखेला हायकोर्टमध्ये नागपूर येथे अप्लिकेशन दाखल केलं आणि 22 तारखेला ते ॲप्लिकेशन मंजूर होऊन 26 तारखेला आज रोजी निर्णय दिला. पश्चिम विधानसभा मतदारसंघ इथं होणारी निवडणूक ही रद्द करण्यात आलेली आहे. आणि त्याबद्दल मला ज्या वकील लोकांनी सहकार्य केलं त्यांचा मी सुद्धा आभारी आहे आणि ज्यांनी मला निर्णय दिला त्या जज साहेबांचा मी सुद्धा आभारी आहे. लोकांचा पैशाचा अपव्यय थांबावा, टॅक्सपेयरचे पैसे जातील याच्यात, आणि त्या उद्देशाने मी एक विचार करून त्याच्यात निर्णय घेऊन मी याचिका दाखल केली.